मीरा-भाईंदरमध्ये परप्रांतीयांनी काढलेला मोर्चा अवैध आहे, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मराठी बांधव आणि समस्त राजकीय पक्ष D C P कडे कारवाईची मागणी केली. गुरुवारी परप्रांतीय समाजानं मीरा-भाईंदरमध्ये मोठा मोर्चा काढला. एका कानफटीवरून संपूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याने शहरात तणाव निर्माण झाला. मराठी बांधव पोलीस पोलीस उपायुक्तांना भेटून ज्या व्यापाऱ्यांनी परवानगी नसताना मोर्चा काढला त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. येत्या आठ तारखेला भव्य दिव्य सर्व सामाजिक संस्था तसेच वेगवेगळे पक्ष एकत्रित येऊन मोर्चा काढणार असल्याचे निवेदन दिले आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.
काल जो मोर्चा काढला तो मोर्चा महाराष्ट्रामध्ये काढला, मी- मीरा भाईंदरमध्ये काढला, राजस्थानी लोकांनी काढला, पण तो मोर्चाला आज प्रत्युत्तर म्हणून आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी इथे आलोय. आम्ही मोर्चा काढलेला नाही. जो मोर्चा काढणार तो आठ तारखेला काढणार आहे, तो ते सगळेजण पाहतील सर्वजण आणि आठ तारखेला स- सर्वजण मोठ्या मोठ्या ताकदीने एकत्र येऊ.
बघा, हे मराठी माणसाचे मराठी माणसं जी आमदार खासदार आहेत ना, हे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. संजय निरुपम आहे ना, हा बॅक डेटेड केसेस आहे, लक्षात घ्या. त्याच्या एक्सपायरी डेट झालेली आहे त्याची, त्यामुळे त्याला कुठे विचारत नाही. टी आर पी वाढवा वाढवण्यासाठी या ठिकाणी आला. आणि त्याची किंमत बघा, तो दुकानवाला पण थांबला नाही तिकडे त्यांच्याबरोबर, म्हणजे यांची किंमत किती आहे तेवढी बघा. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सांगतो, मराठी माणसांच्या आड कोण आलं, कुठलाही जात धर्माचा असू दे, लक्षात घ्या, मराठी माणसावर प्रेम करणारा, महाराष्ट्रावर प्रेम करणारा जी व्यक्ती असेल त्याच्यावर आम्ही प्रेम दाखवू. पण महाराष्ट्राच्या आड आणि कुठे आमचा अपमान करत असेल त्याला आम्ही खपून घेणार नाही. हे संजय निरुपम सारखे असे छटरफटर येतात जातात, पण महाराष्ट्राची वाट या लोकांनी या लोकांनी लावली आहे. जे सामान्य लोक या ठिकाणी रोजा रोजी रोटीसाठी येत आहेत, कळलं की नाही, ते शांतपणे करतायत. पण हे जे येऊन आहे ना नेतेगिरी करतात आणि मोठे मोठे भाषण टोकून जातात ना, ते भोगावं कोणाला लागतं? ते सा- खालचे जे फेरीवाले आहेत ना त्यांना भोगायला लागतं. म्हणून संजय निरुपम सारखे असे छटरफटर येत राहतात, त्यांचं आमचं काही महत्व नाही. पण मी एवढं सांगतो, या मराठीचा जो हा विषय जो मीरा भाईंदरमध्ये चालू आहे, हा आमदार खासदार जे मराठी आहेत ना सभागृहामध्ये, त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. हे परप्रांतीय उद्या तुमच्या सीट पाडून स्वतःची सीट या ठिकाणी मीरा भाईंदर जसं घडतंय, विक्रम प्रतापचं नाव घेतोय मी, लक्षात घ्या. हे प्रताप सरनाईक साहेबांना उद्या डोकी जडवणार आहे, हे पण तुम्हाला मी आता सा- आता भविष्य सांगून ठेवतो, लक्षात घ्या. त्यामुळे प्रताप सरनाईक साहेब असतील आणि हे जे बाकीचे आमदार असतील यांना आम्ही कळकळीची विनंती करतोय, ह्यांना कुठेतरी खतपाणी घालू नका. जसं नरेंद्र मेहतांनी खतपाणी घातलं, गुजरात्याने मारवाडीचं नाव घेतलं, का नाही तो युपीवाल्यांचं नाव घेतलं, का तमिळनाडूवाल्याचं नाव नाही घेतलं, याचा अर्थ याला कुठेतरी राजकारण करायचंय. आणि जो मोर्चा होता तो या ठिकाणी बीजेपी चा पुरस्कृत होता असा माझा आरोप आहे. तो व्यापाऱ्यांचा फक्त वापर करण्यात आला, लक्षात घ्या. व्यापारी लोकांचे मला पण फोन होत आहेत की साहेब आमचं लेणं देणं काही नाही, आम्ही फक्त याने टेक ओव्हर केलाय, तो हँड ओव्हर आम्ही सगळं ट- हे केलंय, हायजॅक केलाय. त्यामुळे मी व्यापाऱ्यांना पण या तुमच्या व्हिडिओ सांगतोय की तुमचा वापर होतोय, उद्या जर काही बरं वाईट झालं तर संपूर्ण जबाबदारी तुमची पण असेल, लक्षात घ्या. त्यामुळे ह्यांना किती किती उभं करायचं आणि कुठे कुठे नाकारायचं ना हे तुमच्या हातात आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आठ तारखेला फार मोठा मोर्चा आहे. जे जे व्यापारी त्या मोर्चामध्ये असतील त्यांना मला कळकळीची विनंती की त्यांनी दुकानं बंद ठेवावीत, नाहीतर तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल. हे पण तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मी.
सर, या ठिकाणी संजय निरुपम यांनी सांगितलं की मनसेने क्लास सुरू केला पाहिजे मराठी शिकण्यासाठी.
हो, मनसेने बाळासाहेब ठाकरेंनी या लोकांना स्थान दिलं म्हणून राज्यसभेचे खासदार झाले, लक्षात घ्या. समजलं ना? यांचं स्थान काय होतं? यांचे स्थान यांनी आम्हाला शिकवू नये मराठीचे क्लास चालू करावे. मराठी क्लास आज आज गुगल आलाय, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, समजलं की नाही? तुम्ही ताई माई अक्का जे काय करायचं ते गुगलवर तुम्हाला कळतं. आम्ही तरी पण क्लासेस घेणार आहे आणि क्लासेसमध्ये आम्ही काय शिकवणार आहे? क्लासेसमध्ये हे शिकवणार आहे की कुठली बाई तुमच्या समोर आली तर तिला ताई बोलायचं, जय महाराष्ट्र बोलायचं, हे शिकवणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला अ ब कडापासून आम्ही सुरुवात नाही करणार आहे. ज्या तुमच्या दुकानावर एक जी महिला येईल, पुरुष येईल, कोण असतील, काका असतील, वय असतील, जे वयस्कर माणसं त्यांना काका बोलायचं, जे तुमच्या लेवलचे तीसीचे असतील त्यांना भाऊ बोलायचं, हे आम्ही शिकवणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही संस्कृती तुम्हाला हे करायला लागेल, इम्प्लिमेंट करायला लागेल आणि आम्हाला शिकवायची गरज नाही. क्लासेस चालू करायचे, तुम्ही शिकून घ्या, तुम्हाला इथे राहायचं आहे, लक्षात घ्या. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्हाला महाराष्ट्रामध्ये कळतं आम्हाला कसं राहायचं ते, आम्हाला शिकवायची गरज नाही.
की काल एक मी बातमी बघितली, त्यामध्ये एक युवा उद्योजक सांगत होता की आमदार बीजेपीचा, मुख्यमंत्री बीजेपीचा आणि पंतप्रधान बीजेपीचा. तर मित्रा, मी तुला सांगू इच्छितो, ज्या वेळेस ते निवडून येतात ते शासकीय अधिकारी होतात, त्यांच्या हातात झेंडा कोणताच नसतो, ते बीजेपीचे नसतात, ते शिवसेनेचे नसतात, ते राष्ट्रवादीचे नसतात, ते फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे सेवेकरी आहेत, हे मी तुमच्या मार्फत त्यांना सांगू शकतो. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. आम्ही सातारकर सामाजिक संस्था मीरा-भाईंदर याच्या मार्फत आज आपण इथे जमलेलो आहोत आणि इथे काल जी घ- घटना घडली, त्यांनी जो माज दाखवण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी एक लक्षात ठेवावं की हा सातारा जिल्हा हा सा- रु- ल- लढवय्या सातारा आहे, शूरवीरांचा सातारा आहे. त्याला जर कोणी न क- त्यांनी पूर्ण भारत असेल, पाक- पाकिस्तान असेल, चायना असेल, त्यांना नमवलं. सर्वात जास्त जर आर्मीवाले असतील, पोलीसवाले असतील, तर सगळे फक्त सातारचे आहेत. आणि जर तुम्ही अशा मराठी माणसासाठी या मराठी भाषेचा अपमान करणार असेल तर हा सातारकर गप्प बसणार नाही आणि हे सातारकर तुम्हाला पूर्णपणे उत्तर देईल. धन्यवाद.
अं, माझं नाव दृष्टी घाग. पहिली तर मी मराठी आहे, नंतर एका पक्षाची मी अ, पदाधिकारी आहे, मनसे उपशहर अध्यक्ष आहे मी आणि मी आता इथे सातारकर म्हणून पण उभी आहे. सर्वप्रथम मी मराठी आहे, नंतर मी सातारकर आहे, नंतर एका पक्षाची पदाधिकारी आहे. आज आपण सगळे इथे जमलो ना मराठीसाठी. आता मी हे म्हणते की ह्या व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढला, हा व्यापाऱ्यांनी नाही काढलेला आहे, हा बीजेपीच्या आमदारांनी काढलेला आहे. व्यापाऱ्यांच्या कोणत्याही मनात नसतं आणि ह्याच्या आधीही भरपूर असं काही झालेलं आहे, जेव्हा तेव्हा कोणी व्यापारी पुढे नाही आले. आता हे बीजेपीच्या आमदारांनी त्यांच्या डोक्यात भरवलं आणि मग हा व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला आहे. मी हे म्हणते ही तुमची कर्मभूमी आहे, आमची तर जन्मभूमी आहे आणि आमची कर्मभूमी आहे, पण तुमची ही कर्मभूमी आहे. मग या कर्मभूमीत तुम्ही पन्नास पन्नास वर्ष दुकानं चालवता, तुम्हाला मराठी बोलता येत नाही, तुम्हाला मराठीचा आदर करता येत नाही, मग कसली तुम्ही संस्कृती जपता? जर तुम्ही आमच्या मराठी अस्मितेचा मान सन्मान ठेवू शकत नाही तर तुम्हाला इथे राहण्याचाही अधिकार नाहीये. तुम्ही जाऊ शकता तुमच्या राज्यामध्ये. तुम्ही काय म्हणता, आम्ही दुकानं ब- बंद केली तर मराठीचा नुकसान होईल. काही नुकसान होत नाही, उलट आमच्या मुलांना व्यापार मिळेल, आमच्या मुलांना दुकानं मिळतील. तुम्ही दुकानाचे भाव करोडो करून ठेवलेत का? आता तुमच्याकडे पैसा आहे म्हणून मराठी माणूस घेत नाहीये. तुमच्यामुळे आज इथे भाव वाढलेत. तुम्ही आम्हाला शिकवू नका की मा- मराठी माणसाने काय केलं पाहिजे. तुम्ही जर मराठी अस्मिता जपली नाही तर आज तर आता ह्या प्रमाणात आहे. आठ तारखेचा मोर्चा बघा, तुमची काय तुमची आम्ही दशा करून ठेवतो जर तुम्ही मराठी अस्मिता नाही जपली तर. अदरवाईज तुम्ही मान सन्मान केलात तर आमच्याकडनंही तशीच भूमिका तुम्हाला मिळेल. जर तुम्ही सन्मान नाही केलात तर सम- तर मग अपमानाचा बदला तुम्हाला माहिती आहे अपमान करून कसा देता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्रा संदीप मांडवकर. मला फक्त हेच म्हणायचं की हा आजचा जो अ, आज आज जे घडलं ते मीन्स हा विरोधाला विरोध नाहीये फक्त, तर म्हणजे एक अ, आम्ही एक अस्मिता दा- दाखवून देतोय मराठी माणसाची. तर मला एवढंच विचारायचं, आज आम्हाला एक- एवढंच विचारायचंय की आम्हाला वारंवार मराठी माणूस असून आम्हाला महाराष्ट्रात वारंवार आमच्या हक्कासाठी रस्त्यावर का उतरावं लागतंय? म्हणजे ह्याला जबाबदार कोण? मराठी माणूस सारखाच आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरतोय आज, तर हे सगळं याला जबाबदार कोण ह्याचं उत्तर आम्हाला हवंय. आणि शेवटी कितीही काही जरी केलं तर आजही दिल्लीचाही तख्त रा- राखतो महाराष्ट्र माझा. शेवटी काही केलं तरी महाराष्ट्र दिल्लीचे तख्त राखतोय हे एवढं नक्की आहे.
सर, काय सांगाल, आज अ, तुम्ही निवेदन द्यायला आला होता, कालचा जो मोर्चा झाला होता, काय सांगाल, अ, मराठी अस्मिता कुठेतरी अ, दाबली जाते?
मराठी अस्मिता ही बऱ्याच वर्षापासून दाबली जाते आणि आता ह्या ज्या गेल्या एक वर्षामध्ये दोन वर्षामध्ये ज्या घटना पाहताय की प्रत्येक माणूस प्रश्न विचारतोय, जाब विचारतोय, मराठीसाठी भांडतोय, तो कुठल्याही राजकीय पक्षाची वाट पाहत नाही. त्याच्यामुळे आता या घटना आपल्याला दिसू लागलेल्या आहेत. अनेक वर्ष काय होतं, राजकीय पक्ष बोलेल तीच दिशा मराठी माणसाची अशी होती, परंतु आता सामान्य मराठी माणूस बोलायला लागलेला आहे, विरोध करायला लागलेला आहे आणि मग कोणीतरी मराठीचा अवमान करतं, मराठी माणसाविरोधात बोलतं आणि मग त्याला प्रतिकार म्हणून त्या घटना घडत असतात. आणि जी कालची पण घटना घडली दोन दिवसापूर्वीची, मारहाणीची कानफटात दोन वाजवल्या, ती पण एक साधी घटना होती. या शहरामध्ये किंवा राज्यभर अनेक घटना घडतात. ही छोटीशी एक लहानशी घटना आहे, एक एनसीचं प्रकरण आहे, दखलपात्र गुन्हा होऊ शकला असता, परंतु आमच्या स्वतःला जे शांतिप्रिय आमदार म्हणवणारे आहेत यांनी हे सर्व समाजाचे आमदार असताना देखील विशिष्ट स्वतःच्या समाजाचा उल्लेख करून एक पोस्ट केली की गुजराती मारवाडी व्यापाऱ्याला मारहाण झाली आणि म्हणून आम्ही त्याला सोडणार नाही, गुन्हा नोंद झालाच पाहिजे. आणि त्यानंतर हे वातावरण चिघळलं आणि मोर्चे निघाले.
पुढचं पाऊल काय असणार आहे आणि अ,
पुढचं पाऊल नाही, आज आम्ही उपायुक्तांना भेटलेलो आहोत, निवेदन दिलेलं आहे. या मोर्चामध्ये काल अपशब्द मराठी भाषेबद्दल वापरले गेले, मराठी माणसाबद्दल वापरले गेले. ते जे मोर्चाचे व्हिडिओ आहेत स्टेटसला सोशल मीडियावर टाकून त्याला तलवारे काढूया मारूया असे जे गाणे टाकले गेले आणि त्या मुळात हा जो मोर्चा आहे हा बेकायदेशीरच मोर्चा होता. पोलिसांनी कोणतीही परवानगी दिली नसताना देखील मोर्चा काढला गेला आणि पोलिसांना वेठीस धरलं गेलं. एक दबाव यंत्र या ठिकाणी वापरलं गेलं येणाऱ्या निवडणुकीसाठी. मराठी एकीकरण समिती कुठल्या पक्षाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु हे जे भाजप दोन हजार चौदा पासून सत्तेमध्ये आलंय त्यांनी काय केलं, पहिलं हिंदू मुस्लिम केलं, नंतर मराठा ओबीसी केलं, जाती जातीमध्ये भांडण लावले. आता या महानगरपालिकेमध्ये एम एम आर क्षेत्रामधले जेवढ्या महानगरपालिका आहेत त्यामध्ये त्यांना मराठी विरुद्ध अमराठी करायचं आहे, त्यासाठी हे वाद लावतात आणि अमराठी मतं स्वतःकडे ओढून घ्यायचे आहेत आणि मराठी माणसं मराठी जे मतं आहेत ते तर वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागले जातात. हे त्यांचं षडयंत्र आहे.
अ, मला सांगा, मुख्यमंत्री जे आहेत ते मराठी आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठी आहेत, पण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते मराठीचा अ, अवमान करतात, काय सांगाल?
हे जे राजकीय जे पक्ष आहेत, हे जे मराठी म्हणून स्वतःला आडनाव लावतात फक्त, हे सगळे राजकीय नेते कणाहीन मराठी आहेत. त्यांना कणा नसला, मराठी कणा कसा असला पाहिजे, ताट कणा मराठी बाणा हा जो आपला असतो तो यांच्याकडे उरलेला नाहीये. यांना फक्त मतांची भीक लागलेली आहे. हे आमचे मतदार, ते आमचे मतदार असं बोलून हे हे जे आपलं मराठीचा लढा, हे मराठीचे शौर्य हे विसरलेले आहेत आणि मतांपुढे नरमलेले आहेत. त्यामुळे यांना घाबरतात आणि मतांसाठी गप्प बसतात.
नुकताच अ, शिंदे साहेबांनी जय गुजरात म्हटलं, त्याबद्दल काय सांगाल?
शिंदे साहेबांनी जय गुजरात म्हटलंय तर मला शिंदे साहेबांना काहीच म्हणायचं नाही. शिंदे साहेबांनी फक्त आम्ही त्यांना हे जो संयुक्त महाराष्ट्राचा लढा आहे, एकशे सात हुतात्म्यांनी ज्या आमच्या गोळ्या घालून रक्त सांडलं आणि मुंबईसह मराठी राज्य मिळवलं एक भाषिक, ते पुस्तक मी शिंदे साहेबांना भेट पाठवणार आहे मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून.